आज देशामध्ये नाही जगामध्येच अतिशय आनंदाचा दिवस आहे. एकंदरीत तर या आजच्या दिवशी आपण अनेक वर्षांपासून जी वाट पाहत होतो ती घटना आज म्हणजे भगवान रामलल्लांचा प्राणप्रतिष्ठाचा कार्यक्रम झालाय, त्यामुळे संपूर्ण देश आणि जगामध्ये अतिशय आनंद आहे. आणि हे होत असताना आज दुपारी 2:38 मला प्रदेश काँग्रेस कडून निलंबन, मी, माझी पत्नी आणि NSUIचे देवेंद्र मराठे यांच्या निलंबनाचे पत्र मिळालं. तर आतापर्यंत काँग्रेस पक्षाच्या अनेक किंवा प्रत्येक कार्यक्रमामध्ये माझा सहभाग होता. काँग्रेस पक्षाने जे जे आंदोलनं करायला सांगितली त्यामध्ये सहभाग होता. अनेक आंदोलनांच्या बद्दल आम्ही कोर्टामध्ये त्या दृष्टीने आंदोलनाच्या केसेस अजून लढत आहोत. आणि हे सगळं होत असताना मला काय कळलं नाही की बुवा आज त्यांनी माझ्याविरुद्ध आणि माझ्या पत्नीविरुद्ध आणि देवेंद्र विरुद्ध अशी कुठल्याही पद्धतीची कुठली आमच्याशी चर्चा न करता, आमच्याबरोबर किंवा शोकॉज नोटीस न देता नॅचरल जस्टिसच्या विरुद्ध ही जी आमच्या विरुद्ध एक्सपल्शनची ऑर्डर केलेली आहे त्याबद्दल जरा मन व्यथित झालेला आहे. आणि म्हणून आपली सुद्धा बाजू मांडावी, कारण उद्याच्या दिवशी असं नको व्हायला की बा प्रदेश काँग्रेसच्याच फक्त बाजू आली. तर याकरता आपल्याला इथं बोलवलं आहे. तर या निमित्तानं खरं म्हणजे माझी कन्या जी आहे, जे काही मी ऐकतो, माझी कन्या जी आहे डॉक्टर केतकी, हिने कुठल्याच पक्षामध्ये आतापर्यंत काम केलेलं नाही, पण तिला सन्माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे जगामध्ये देशाचं नाव आदरणीय मोदींनी अतिशय नावाजलेलं केलेलं आहे. भारताची इकॉनॉमी जी आहे ती 10 नंबरवरून 5 नंबरवरती आणली असं तिच्या मनामध्ये बिंबवलं आहे, तिला माहिती आहे. या सगळ्या चर्चा ती माझ्याशी करते. आणि हे सगळं होत असताना आत्मनिर्भर भारत, डिजिटल इंडिया आणि सगळ्या एकंदरीत पंतप्रधान मोदींच्या बाबतीमध्ये जे त्यांनी कार्य केलेलं आहे अतिशय तिला आवडलं ते, आणि त्यामुळे तिचा भारतीय जनता पक्षात जाण्याचं तिचं ठरलं. पण यामुळे मला एक्सपल्शन करावं हे मला याबद्दल सुद्धा मला एक मोठं म्हणजे मी व्यथित झालो आहे. त्यामुळे आम्हालाही काहीतरी विचार करावा लागेल, एवढं आपल्याशी सांगण्याकरता बोलवलं.
तुम्ही भाजपात जाणार का? विचार करावा लागेल म्हणजे तुम्ही काय तुम्ही आता भाजपात प्रवेश कराल का काय?
आता त्या त्या असं आहे की ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर काहीतरी विचार तर करावा लागेल.
मुहूर्त ठरला 24
मुहूर्त ठरला.
मुहूर्त ठरला का पण?
तारखेचा.
तुम्हाला लवकरच म्हणजे आज तर मी काही बोलू शकत नाही, पण तुम्हाला कळूच ना आम्ही.
नाही डॉक्टर साहेब, 24 तारखेला तुमचा प्रवेश आहे.
नाही, पण आमच्या माहितीप्रमाणे 24 तारखेला तुम्ही जातायत मुंबईला.
24 तारखेला प्रवेश आहे म्हणून त्या अगोदर काँग्रेसने तुमच्यावर कारवाई केली असं एक जनरली तुमचा मुहूर्त ठरला होता म्हणून काँग्रेसने अगोदरच तुम्हाला निलंबित केलं.
नाही, असं आहे की माझी कन्या जी आहे, माझी कन्या कुठल्याच पार्टीत नाही आहे. तिने आणि समजा तिने विचार तिच्या मनामध्ये आला, आदरणीय मोदीजींचं सर्व एक पद्धतीने त्यांची कार्यपद्धती, देशाचं नाव जगामध्ये होणं, तिला असं वाटतंय की वाटलं की बुवा आपण का BJPमध्ये जावं, तिने त्या पद्धतीने तयारी केली. त्यामुळे आमच्यावरती अशी का कारवाई करावी?
आता पण या साऱ्या विषयासंदर्भात अजून या विषयासंदर्भात ज्या काही बातम्या प्रकाशित झाल्या वर्तमानपत्रांमध्ये, त्यात तुम्ही भाजपात जाल हे स्पष्ट करण्यात आलेलं होतं.
अजून मी काँग्रेस सोडलेलीच नव्हती ना.
त्यानंतर ही कारवाई झाली तर मग ही चुकीची कसं काय म्हणताय तुम्ही?
नाही नाही, आम्ही आपणाला बोलवलं का की बुवा आपणाला सांगितलं का की बुवा मी भाजपमध्ये जाणार आहे? मी आपल्याशी प्रेस कॉन्फरन्स तर घेतली असती ना.
पण काही
मी काँग्रेसकरता काय नाही केलं, आलं लक्षात? काँग्रेसचं प्रत्येक अधिवेशन मी भरवलं, युवक काँग्रेस असो, महिला काँग्रेस असो, दिल्लीचं असो, या रेल्वेच्या गाड्या केल्या मी इथून कार्यकर्ते न्यायला, हजारो हजारो गाड्या मी या ठिकाणी केल्यात. आत्ताच नाना पटोलेंचा सूचनेनुसार त्यांनी सांगितलं की बाबा 10,000 लोकांची जेवणाची तयारी करा. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीची मिटिंग घेतल्यानंतर तयारी केली 10,000ची, आले 1000 फक्त.
आता ते विनायकराव देशमुखांचं असं म्हणणं आहे, प्रभारी जे काँग्रेसचे, की आम्हाला सिक्रेट माहिती मिळाली होती की उल्हासदादा आणि काही त्यांची टीम हे भाजपात जाणार आहेत, म्हणूनच आम्ही ही कारवाई केलेली आहे.
हां, हो, पण आमच्याशी चर्चा तर केली पाहिजे ना. आमच्याशी ना विनायकरावनी चर्चा केली ना प्रदेशच्या कोणी चर्चा केली,
ज्या काही घडामोडी होत्या त्या आम्ही प्रदेशकडून केंद्राला म्हणजे राष्ट्रीय कार्यकारिणीकडे सगळा अहवाल पाठवला, त्यानुसार तिकडनं काही गाईडलाईन्स आल्या.
पण माझ्याशी तर चर्चा करायला पाहिजे ना. नाही, आता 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 काढूनच टाकलाय ना,
मग आता भूमिका काय राहणार?
आता काहीतरी विचार करावा लागेल ना.
अयोध्या धाम येथे प्रभू श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त समस्त शहरवासीय तसेच जिल्हावासियांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विशाल गुलाबराव देवकर, jalgaon.
तर ह्या होत्या काही विशेष घडामोडी. यासह इतर बातम्या पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.